तर स्वारगेट बलात्कार प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगाकडून दखल घेण्यात आली आहे. विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलंय. बलात्कार प्रकरणात त्वरित कारवाईचे आदेश त्यांनी दिलेत. आरोपीला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. विजया रहाटकर यांनी देखील हे पत्र दिलेलं आहे. या प्रकरणाची दखल घेतली गेलेली आहे राष्ट्रीय महिला आयोगाकडनं आणि म्हणूनच विजया रहाटकरांनी पोलीस महासंचालकांनाच पत्र लिहिलंय. खरं तर काल बातमी येत होती त्यानुसार एका आरोपीला अटक करण्यात आलेली होती, मात्र तो संशयित आरोपी होता. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी घटनेची दखल घेतली आहे आणि कठोर कारवाईचे निर्देश दिलेत.
काल सकाळी 6, 6:15च्या दरम्यान स्वारगेट आगारामध्ये एका 26 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाला. संबंधित तरुणीने 9 वाजता स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आणि त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या DCP Smartana Patil असतील, पोलीस अधिकारी पूनम पाटील असतील, यांनी तातडीने तपास कार्य हातामध्ये घेतलं. याच्यामध्ये त्या भागातील सगळे CCTV फुटेजचे कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची 8 पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत. यामध्ये आरोपीचे CDR असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल. पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे. त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग ही उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी.